श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे गुरुवार आणि मार्गशीर्षमधला चौथा गुरुवार आज आहे. तसेच आज आपल्या स्वामींचा म्हणजे महाराजांचा सुद्धा गुरुवार आहे. तर दोन्हीच्याही तुम्हाला सर्वप्रथम खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर असं बरेच मला कमेंट येतात, मेसेज येतात की ताई लिहिता वाचता येत नाही अशा लोकांनी स्वामींची सेवा काय करावी, किंवा ज्यांना रोज वेळ नाही त्यांनी फक्त गुरुवारी जर म्हणाल तर स्वामींची काय सेवा करावी. असे बरेच जण आहेत बघा की ज्यांना सकाळी 6-7ला घर सोडावं लागतं तर रात्री 9-10ला घरी येतात. अशा वेळेस जेवढ्या सेवा आम्ही सांगू तेवढ्या सेवा करणं पूर्णपणे अशक्य आहे हे मीही जाणू शकते. कारण एक दिवस जर मला बाहेर जायचं असेल कुठल्याही कामानिमित्त, माझी पण जी कामं असतात त्या कामानिमित्त जर मला बाहेर जायचं असेल तर माझी स्वामी सेवा राहून जाते. मग तुम्ही जर रोजच ऑफिसला जाताय, ताई दादा जे आहेत, रोजच तुम्हाला घरातली सगळी कामं करून जर बाहेरच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत, अर्थातच तुम्हाला वेळ नसणार आहे हे अगदी नक्की आहे. आणि त्यात काही ताई दादा असे आहेत जे म्हणतात की मला लिहिता वाचता येत नाही. आता परवा ओवीचं गॅदरिंग होतं, त्याच दिवशीची गोष्ट सांगते की एक आपले फॅमिली मेंबर तिथं मला भेटले आणि त्या मला म्हणाल्या, त्या स्वतः आरोग्य विभागामध्ये आहेत, त्या मला म्हणाल्या की ताई एका आजींचा निरोप आहे तुम्हाला की लिहिता वाचता येत नाही अशांसाठी सेवा सांगा. सेवा तुम्ही खूप छान सांगता, त्या ऐकायला आवडतात, मात्र आम्हाला करता येत नाहीत कारण आम्हाला लिहिता वाचता येत नाही. असे अनेक असतील, बरोबर आहे की ज्यांना लिहिता वाचता येत नाही पण स्वामी सेवा तर करायची आहे. आधी आपण त्यांच्यासाठी बोलू ज्यांना लिहिता वाचता येत नाही, मात्र घरात जर कोणी तुम्हाला मोबाईल लावून देणार असेल तर तुम्ही रोज स्वामी चरित्रातले 3 अध्याय ऐकू शकता. तारक मंत्र रोज तुम्ही ऐकू शकता. ऐकून ऐकूनच तारक मंत्र तुमचा पाठ होईल. तारक मंत्र ही एक मोठी सेवा आहे. स्वामी समर्थांचे 3 अध्याय वाचणं ही पण एक मोठी सेवा आहे. एवढ्या 2 गोष्टी केल्यात ऐकायच्या तरी खूप आहे. आता ताई आमच्याकडे साधे मोबाईल आहेत, आम्ही हेही नाही करू शकत असेही म्हणणारे बरेच जण असू शकतात. त्यांच्यासाठी मी सांगते काय करायचं. 3 उदबत्त्या घ्यायच्या, तुपाचा दिवा लावायचा, 3 उदबत्त्या घ्यायच्या, स्वामींना अभिषेक करायचा, छानपैकी पूजा करायची, प्रसन्न मन ठेवायचं. लिहिता वाचता येत नाही काही हरकत नाही आहे, स्वामींना आपल्या सगळे भक्त सारखे आहेत. 3 उदबत्त्या लावायच्या आणि त्या संपेपर्यंत मी काय सांगितलं, माळ सुद्धा घ्यायची नाही. 3 उदबत्त्या, 1 उदबत्ती, एकही लावली तरी चालेल, 3 लावल्यात तरी चालेल.
ती उदबत्ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ नामाचे तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. बास, तुम्ही जर इतकं जरी केलं ना तर स्वामी तुमची प्रत्येक गोष्ट ऐकतील आणि तुमचा प्रत्येक प्रश्न त्यांच्याकडे सुटला जाईल, हे मी तुम्हाला सांगते. अगदी कुठलाही प्रश्न असू दे, म्हणताना कसं म्हणायचं, थोडंसं जोरात म्हणजे आपल्याला ऐकू जाईल असं म्हणायचं. कसं ते सांगते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ही टायमिंग असलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी कशासाठी नको, थोडा वेळ करा, 2 मिनिटं करा, पण इतकं तल्लीन व्हा, कनेक्ट व्हा, स्वामींशी कनेक्ट व्हा, स्वामींशी एक नातं जोडा. स्वामींना तुम्ही लिहिता वाचता येत नाही म्हणून काय झालं, तुम्ही तुमची प्रत्येक अडचण त्यांना तोंडी सांगा की स्वामी महाराज मला लिहिता वाचता येत नाही, पण माझी सेवेची खूप इच्छा आहे, मी रोज तुमचं नामस्मरण करीन, जेवढा वेळ भेटेल तेवढा वेळ मी तुमचं नामस्मरण करीन, फक्त माझ्या पाठीशी राहा. ते झालं तुमचं, 3 उदबत्त्या लावून झालात, तुम्ही उठलात, तुम्ही स्वयंपाक करताय, तुम्ही काहीही काम करताय, तुम्ही धुणं धुताय, तुम्ही भांडी घासताय, तुम्ही काहीही करताय, तुम्ही पोळ्या करताय, आमटी भात करताय, तुम्ही मस्तपैकी स्वामींचं नामस्मरण करा. ह्याच्याशी त्याच्याशी काहीतरी वाईट बोलणं किंवा चर्चा करणं यापेक्षा नामस्मरणात गुंतलेलं अतिशय चांगलं आहे. बघा तुमच्या आयुष्यात हळूहळू किती शांतता येईल, किती वादळे थांबतील, किती तुमचं आयुष्य पणाला लागलं असेल, कितीही अडचणी असतील, गरिबी असेल, कर्ज असेल, दारिद्र्य असेल, मुलं ऐकत नसतील, सगळं स्वामींना सांगा. तुम्ही रोज स्वामींना सांगा, स्वामी बघा असं असं आहे घरात, तुम्हीच बघा, तुमच्यावर सगळं सोपवलं आहे. आणि स्वामी तुम्हाला प्रत्येक अडचणीतनं महाराज नक्की बाहेर काढतील, हे मी तुम्हाला सांगते. आता हे झालं लिहिता वाचता येत नाही त्यांच्यासाठी. आता आपल्यासारख्यांसाठी ज्यांना लिहिता वाचता येतं, गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक गुरुवारी शक्य झालं तर, हे सुद्धा मी तुम्हाला शक्य झालं तर सांगते, नाहीतर रविवारी तुम्हाला सुट्टी असते रविवारी, तुम्ही रविवारी किंवा गुरुवारी दत्त मंदिरात किंवा मठात जायचं, खडीसाखर घेऊन जायचं किंवा केंद्रात जायचं, खडीसाखर घेऊन जायच्या, 2 उदबत्त्या घेऊन जायच्या, तिथं 10-15 मिनिटं तिथं जपमाळ सुद्धा असते, पण शक्यतो स्वतःची घेऊन जावा. एक माळ जप करा, स्वामींना आपलं जे काही असेल ते गाऱ्हाणं सांगा आणि तुम्ही घरी या. एवढं जरी तुम्ही केलं तरी तुमच्यासाठी गुरुवारची ही मोठी सेवा आहे की तुम्ही आठवणीनं स्वामींकडे गेलात. प्रत्येक गुरुवारी जा किंवा प्रत्येक रविवार शनिवार तुम्हाला ऑफ असेल, नुसता रविवार तुम्हाला जरी ऑफ असेल रविवारी जा. वारात सुद्धा अडकू नका की गुरुवारीच गेलं पाहिजे का, मग ताई गुरुवारी आम्हाला वेळ नाही काय करू, रविवारी जावा, काही हरकत नाहीये. दुसरी सेवा म्हणजे प्रत्येक गुरुवारी स्वामी सारामृत संपूर्ण वाचण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गुरुवारी काय करा, रात्री तुम्ही जेव्हा घरी येता स्वयंपाक आवरा, जेवण आवरा, भांडी सगळं काम आवरा, वाजू दे, रात्रीचे 11 वाजू दे, 10 वाजू दे, असं काही नाही आहे की जेवल्यानंतर, फक्त मांसाहार केल्यावर करू नका. बाकी तुम्ही नॉर्मल कुठलंही जेवण जेवला आहात मांसाहार सोडून 11 वाजता म्हटलं तरी तुम्ही रात्री स्वामींपुढे दिवा लावा, उदबत्ती लावा, संपूर्ण स्वामी सारामृत वाचा आणि बास, एवढीच सेवा करा. उदबत्ती लावायचा, दिवा लावायचा, स्वामींना प्रार्थना करायची आणि प्रत्येक गुरुवारी संपूर्ण स्वामी सारामृत तुम्हाला वाचायचं आहे. ही एक सेवा आहे जी प्रत्येक गुरुवारी तुम्ही करू शकता. हे नसेल जमत 7 अध्याय वाचा. 7 अध्याय या गुरुवारी, 7 अध्याय पुढच्या गुरुवारी, त्याच्या पुढच्या गुरुवारी 7 अध्याय. महिन्यात एक पारायण होऊ दे, पण ते व्यवस्थित होऊ दे. पण माझ्या मते एक पारायण करायला, एक पूर्ण पारायण स्वामी सारामृताचं पूर्ण एक पारायण करायला काहीच हरकत नाहीये. मी तर सध्या आता 21चं माझं चालू आहे, दररोज पाऊण तासात होतं आणि मन शांत होतं. एक दिवस जरी चुकला ना, अस्वस्थ व्हायला होतं की आज आपण काहीतरी चुकलंय आणि मन थाऱ्यावर राहत नाही. सेवा केल्याशिवाय जेव्हा तुमचं मन थाऱ्यावर राहत नाही ना, तेव्हा तुम्ही समजून घ्या की तुम्ही स्वामींशी खूप कनेक्ट झाला आहात. आता दुसरी सेवा, आता ही एक सेवा झाली, अजून तुम्हाला गुरुवारी काय करता येईल ते सांगते. गुरुवारी तुम्हाला गुरुचरित्रातला 14वा अध्याय आणि 18वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. अतिशय घोर आणि कुठल्याही कष्टातून तुम्हाला हे दोन्ही अध्याय बाहेर काढतील. प्रॉपर धनसंपत्तीचे जे प्रॉब्लेम असतात, म्हणजे आर्थिक स्थैर्याचे जे प्रॉब्लेम असतात, त्यातून तुम्हाला दोन्ही अध्याय हे बाहेर काढतील आणि तुमच्याकडून गुरुचरित्राचं वाचन सुद्धा होईल. 14वा 18वा अध्याय म्हणजे गुरुचरित्राचं एक सार आहे असं म्हटलं जातं. हे दोन अध्याय तुम्ही निश्चित वाचा आणि बघा तुम्हाला कसं वाटतं. रोज तुम्हाला नाही ना जमत, तुम्ही नुसती फुलं बदला, दिवा उदबत्ती लावा, काही हरकत नाही. असं कुठलाही देव म्हणत नाही की रोज माझ्यापाशी तू बस, मला अगदी तू पंचामृतानं स्नान घाल तर मी तुला प्रसन्न होईन. कुठलाही देव म्हणत नाही. तुम्ही जॉबला जाताना तर तुमचा देव म्हणजे काम आहे. पहिलं आपला खरंच प्रत्येक जण आपल्या मुलांचं पोट भरण्यासाठी, आपलं पोट भरण्यासाठी आणि कुटुंब चालवण्यासाठी काम करत असतं. काही नाही, रोज तुम्ही देवावरची फुलं बदला, नवीन फुलं वाहा, अगरबत्ती धूपदीप लावा, इतकीच सेवा बास आहे, काही हरकत नाही. मात्र गुरुवार असला एक तास अर्धा तास लवकर उठा, स्वामींना पंचामृतानं पाण्यानं अभिषेक घाला, दत्तप्रभूंना अभिषेक घाला, जे काही देव असतील तुमच्याकडे त्या सगळ्यांना तुम्ही अभिषेक घाला, छान अशी फुलं वाहा. स्वामींना फोटो असेल तर पिवळा हार, परत तुमच्याकडे मूर्ती असेल तर पिवळी फुलं वाहा, चाफ्याची झेंडूची फुलं वाहा आणि प्रसन्न असं त्यांना हिना अत्तर लावा, त्यांच्यापुढे धूप दीप नैवेद्य दाखवा. जो काही तुम्ही त्या दिवशी स्वयंपाक कराल, बेला जो काही स्वयंपाक कराल त्याचा नैवेद्य दाखवा. आणि दररोज नुसती साखर दाखवली, दोन्ही वेळेस दूध साखर किंवा साखर इतकाच नैवेद्य दाखवला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. बघा, मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीनं स्वामी सेवेत कसं उतरायचं हे सांगितलंय.
हे सगळं करायला जमणार नसेल, हे सांगितलेलं सुद्धा सगळं करायला जमणार नसेल, फक्त स्वामींना जाता येता मी चालली आहे, माझं रक्षण करा, माझ्या पाठीशी राहा, आल्यावर स्वामी मी आली आहे एवढं सांगा आणि फक्त दोन्ही वेळेस हात जोडून श्री स्वामी समर्थ 11 वेळा म्हणा. ह्याला तर फक्त 2-3 मिनटं लागतील. आणि स्वामी माझ्या कायम सोबत राहा, मला वेळ नाही आहे त्यामुळं इच्छा असून मी सेवा करू शकत नाही अशी त्यांच्याकडं क्षमा प्रार्थना मागा. स्वामी इतके मनानं चांगले आहेत की आपल्या सगळ्या भक्तांना त्यांनी सामावून घेतलं आहे. कुठल्याही प्रवृत्तीचा भक्त असू दे, त्या भक्ताला ते बदलतात. चोर असू दे, गुंड असू दे, मवाली असू दे, वाईट काम करणाऱ्या स्त्रिया असू दे, कोणत्याही असू दे, सगळ्यांना ते बदलवतात. ते असं काही शासन करतात न कळत की समोरचा माणूस आपोआप सुधारलं पाहिजे. त्यामुळे स्वामींसाठी खूप काही केलं पाहिजे. विडंबन करूच नका स्वामी सेवेचं, विडंबन म्हणजे हे करू नका, काय म्हणतात त्याला, की मी स्वामी सेवा करतो, स्वामी सेवा, स्वामी सेवा असं करूच नका. इतकंसं करा, पण एवढ्या मनापासून करा की स्वामी आशीर्वाद द्यायला मजबूर झाले पाहिजे. थोडासा व्हिडिओ मोठा मला वाटते हा 10 मिनिटाचा तर झाला, मात्र महत्त्वाचा होता विषय. मला जेव्हापासून त्या ताई म्हटल्या की ताई आजींचा तुम्हाला निरोप आहे की ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी काय सेवा करायची, तेव्हापासून माझ्या मनात होतं की हा व्हिडिओ करायचा. ज्यांना लिहिता वाचता येत नाही सुनांकडून, मुलांकडून यूट्यूबवर सगळं लावून घ्या, स्वामी सारामृत लावून घ्या, त्याचप्रमाणे तारक मंत्र लावून घ्या, त्याचप्रमाणे स्वामींची छान छान आरत्या आहेत त्या लावून घ्या, घोरकष्टोद्धारण स्तोत्र लावून घ्या, सगळं काही त्यांच्याकडून लावून घ्या, स्वामी स्तवन लावून घ्या, ते ऐका. 108 वेळा जप असतो त्याच्यावर, तो ऐका. आणि नसेल तर सांगितल्याप्रमाणे एक उदबत्ती लावा, ती संपेपर्यंत जप करा, बास एवढंच खूप आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत लाईक शेअर करा, चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आज मी येत आहे अक्कलकोटला, कोण कोण आहात तिथं आपण नक्कीच भेटूया. खूप ओढ लागली आहे, काय माहिती का, काही आयुष्यात अशा फेसेसमधनं जात आहे जिथं मला स्वामींची गरज आहे. म्हणजे असं नाही की मला पैशाची अडचण आहे किंवा मला, पण इतकं मन आत्ता अस्थिर आहे किंवा मन इतकं आत्ता दुःखी आहे की मी स्वामींकडे जाऊन आले तर कदाचित नाही, मी अगदी 100% शांत होईल. तिथली भूमीच मला शांत करते. तिथल्या उमऱ्यावर पाऊल टाकलं किंवा तिथं नुसतं मी नतमस्तक झाले तरी मी शांत होते. त्यामुळे मी आज स्वामींकडे चालले आहे. आयुष्यात अडचणी कुणाच्या नसतात, तुमच्यासारखंच माझं आयुष्य आहे. कधी कधी मन अशांत असतं, कधीतरी मन अस्थिर असतं, कधीतरी मनात खूप वाईट विचार येत असतात, वादळे असतात, घरात त्रास असतो. तुमच्यासारखीच मी आहे आणि फक्त शांत होण्यासाठी मी आज स्वामींची भेट घेत आहे. खूप मनात काय काय चालू आहे आणि त्या गोष्टी कुठंतरी संपवण्यासाठी स्वामींची साथ मला हवी आहे असं समजा, आणि त्यासाठी मी आज स्वामींकडे चाललेली आहे. तुम्ही कुणीही असाल तर आपण नक्की भेटूया अक्कलकोटमध्ये. श्री स्वामी समर्थ.